सगळ्यात पहिले माझं हे कधीच स्वप्न नव्हतं आणि मी आमदारकी असेल, खासदारकी असेल किंवा कुठल्याही निवडणुकीसाठी कधीच इच्छुक नव्हते. ना 2019मध्ये ना 2024मध्ये. दोन्ही वेळा मी जेव्हा राजकारणामध्ये, तालुक्याच्या राजकारणही म्हणणार नाही मी, माझ्या वडिलांच्या कामात जेव्हा मी सक्रिय झाली, त्यांची कार्यकर्ता म्हणून आजही मी काम करते. आणि अर्थातच एक नवीन कोणी व्यक्ती जर तालुक्यात आलं तर त्याच्याबद्दल चर्चा होते. राजकीय घराण्यातल्या मुलामुलींबद्दल तर हे नेहमीच होतं. तर मी माझी वडिलांची कार्यकर्ता आहे. मी त्यांच्यासाठी मागच्या निवडणुकीतही प्रचार केलेला. या निवडणुकीतही मी गेल्या 5 वर्षांमध्ये माझं ऑन the ground काम जास्त झालं असल्यामुळे लोकांना असं कदाचित त्यांनी अंदाज लावला किंवा अनुमान लावला की मी इच्छुक आहे, पण हे माझं स्वप्न कधीच नव्हतं.